खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सदलगा उच्च प्राथमिक मराठी शाळेच्या खिडकीची तावदाने फोडली, अज्ञाताचे दुष्कृत्य. सदलगा येथील सदलगा मराठी उच्च प्राथमिक शाळेच्या नव्याने बांधलेल्या वर्गखोल्यांच्या दर्शनी भागात असलेल्या काचेची तावदाने अज्ञात कंटकांनी फोडली. कर्नाटक शासनाकडून भक्कम आणि सुंदर बांधकाम करून वर्गखोल्यांच्या आकर्षक खिडक्या बसवल्या, त्यांना सरकती तावदाने बसवली आहेत. काही अज्ञात विध्वंसक वृत्तीच्या लोकांनी ही तावदाने फोडली असल्याचं निदर्शनास आलं. शाळा सुधारणा समिती, शिक्षक वर्ग यांनी वेळीच पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रार दाखल करावी. नगरपालिका प्रशासनाच्याही निदर्शनास ही गंभीर बाब आणून द्यावी लागेल.
सदलगा येथील कुवेंपू कन्नड माध्यम प्राथमिक शाळा, उर्दू शाळा, APJ Abdul Kalam शाळा, पदवीपूर्व महाविद्यालय, पदवी महाविद्यालय, गर्ल्स हायस्कूल, केंद्रीय विद्यालय अशा सर्व प्रकारच्या शाळा एकाच ठिकाणी संकुलात स्वतंत्र इमारतीतून भरतात. सायंकाळी शाळा सुटल्यानंतर या संकुलाला कुणी वाली नसतो. संध्याकाळी रात्री या आवारात अनुचित आणि गैरप्रकार घडत असतात. शैक्षणिक इमारतीसारख्या पवित्र जनार्दन ज्ञानार्दनाचे देवघेव होत असलेल्या ठिकाणी रात्रीच्या अंधारात मद्यपींचा सुळसुळाट राहतो. कोपऱ्या कोपऱ्यात मद्याची रिकामी बाटल्या पडलेल्या असतात. मध्यान्ह आहार योजनेसाठी असलेल्या स्वयंपाकघराच्या आजूबाजूला घाण केली जाते. संध्याकाळी रात्री पोलिसांची गस्त झाली पाहिजे. सरकारी इमारतीचे संरक्षण व्हावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.